नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी महिलांना अगदी सोपा उपाय करायचा आहे. सगळं काही महिलांच्याच हातात आहे, कारण घरामध्ये स्वच्छता ठेवल्यास, घरामध्ये काही उपाय केल्यास महिलांकडून लक्ष्मीला नक्कीच आवाहन होते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. कर्ता पुरुष जरी पुरुष असेल तरी महिलांनी घरी हे उपाय केल्यानंतर निश्चितच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते व लक्ष्मीची आवक जास्त प्रमाणात वाढते, पैसा येत राहतो, आर्थिक समस्या दूर होतात. महिलांनी दररोज घरात लक्ष्मी धावत येईल यासाठी एक उपाय करायचा आहे. कणिक मळताना टाका ही एक वस्तू, आयुष्यात सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरात लक्ष्मी धावत येईल. घरच्या स्त्रियाच करतात हे मोठं काम, स्त्रियांच्याच हातात आहे. त्यामुळे स्त्रियांनी हा कणिक मळताना हा एक उपाय करायचा आहे. तुम्हाला हा उपाय मी सांगणार आहे, तो कसा करायचा आहे हे पुढे बघूयात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर असे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आजचा हा उपाय अगदी खूपच सोपा आहे. आपण दररोज करतो त्याच कामामध्ये करायचा आहे. आपण पोळ्यांसाठी कणिक दररोजच मळतो, फक्त कणिक मळताना ही एक वस्तू आपल्याला त्या कणकेमध्ये टाकायची आहे. यामुळे लक्ष्मी टिकून राहील, अखंड टिकून राहणार, त्याचबरोबर घराकडे आकर्षित होणार, पैशाची आवक वाढणार, घरातील सर्व अडचणी दूर होतील, चारी बाजूनी पैसा येत राहील आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणारच नाही. गव्हाच्या पिठाची कणिक ही सूर्याची कारक मानली जाते. तुमच्या घरामध्ये गरिबी असेल किंवा घरात सतत भांडणे होत असतील, समाजात तुम्हाला मान सन्मान मिळत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण, आर्थिक अडचणी येत असतील, उद्योग व्यवसाय, नोकरी यामध्ये प्रगती होत नसेल, घरामध्ये आर्थिक समस्या, सुख शांती समाधान मिळत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुम्ही हा कणकेचा उपाय नक्की करा. खूप साधा आणि सोपा आणि दररोज करणाऱ्या गोष्टीमध्येच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्हाला दररोज करणे शक्य नसेल, विसरलात तर कमीत कमी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या तीन दिवशी हा उपाय आवर्जून करा. हा उपाय अतिशय सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. आपल्या घरातील महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघराला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. असे म्हणतात, स्वयंपाक करताना जी स्त्री जो विचार करते त्याप्रमाणे घराची प्रगती होत राहते आणि दुर्गती देखील होत राहते. तर तुम्ही स्वयंपाक करताना चांगले विचार करा, तुमच्या मुलाबाळांसाठी, नवऱ्याच्या प्रगतीसाठी चांगले विचार करा. बघा, तुम्हाला यामधूनही तुमच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतील.
स्वयंपाकघरात अन्नपूर्णा माता प्रसन्न असते. घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना सकारात्मक विचार करायचे असतात. त्याचबरोबर देवतांचे नामस्मरण देखील करायचे असतात. मंत्रजप हे केले तर उत्तमच आहे. स्वयंपाक करताना दुःखी मनाने एखाद्याविषयी वाईट शब्द, अपशब्द बोलणे, मनातल्या मनात विचार करणे हे घरातील महिलेने प्रथमतः हे टाळावे. स्वयंपाक करताना जी महिला स्वयंपाक करते तिच्या मनातील विचारांचा प्रभाव त्या अन्नावर पडत असतो व ते अन्न जे कोणी ग्रहण करते त्यांच्या देखील मनावर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. कणिक तिंबल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटे नक्की उमटवावी. ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटाचे ठसे नसतील ती कणिक म्हणजे ज्या कणकेवर महिलांच्या बोटांचे ठसे उमटत नाहीत ती कणिक म्हणजे पित्र आत्मा स्वतःसाठी ग्राह्य मानतात. अशा कणकेच्या पोळ्या खाल्ल्याने घरामध्ये दुःख, संकटे, सकारात्मक ऊर्जाचा प्रभाव कमी होतो. पोळी बनवताना गाईला पहिला घास अर्पण करावा. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे जर तुम्ही गाईला नैवेद्य पहिल्या पोळीचा चारलात तर सर्व देवतांना नैवेद्य दाखवल्याप्रमाणे होतो. दुसरी पोळी केल्यास त्या पोळीचा थोडासा हिस्सा चतकोर भाग बाल्कनीत, अंगणात किंवा तुमच्या गच्चीवर टाकावा. कावळ्यासाठी हा घास काढून ठेवायचा असतो, ज्यामुळे मुळे पित्र प्रसन्न होतात. आणि शेवटची जी पोळी असते ती कुत्र्यासाठी काढून ठेवावी. जेव्हा कधी तुम्ही पोळी करत असाल तर पोळी पण आणि भाकरी करत असाल तर भाकरीही तुम्ही याप्रमाणे पहिला घास गाईला, पहिली पोळी गाईला, दुसरा चतकोरसा भाग कावळ्याला व शेवटची पोळी कुत्र्याला नक्की खाऊ घालावी. कुत्र्याने ही पोळी खाल्ल्यास घरातील बाधा, आजारपण, नकारात्मक ऊर्जा संपूर्ण नष्ट होते. घरातील इडापिडा टळते. त्याचबरोबर घरातील नजरदोष देखील कमी होतो. शत्रुबाधा दूर होते. या काही नियमांचे पालन करूनच आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. उपाय बघूयात. पीठ मळताना ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला कणकेमध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह आणि शुक्रग्रह मजबूत बनेल आणि अर्थातच शुक्रग्रह मजबूत झाला तर तुमची आर्थिक स्थिती सुधारते. शुक्र हा ग्रह भौतिक गरजा पूर्ण करतो. बँक बॅलन्स, पैसा, त्याचबरोबर गाडी, बंगला ह्या सर्व गोष्टी तुम्हाला शुक्रग्रह तुमचा मजबूत असेल तर सहजच मिळतात. आणि चंद्रग्रह मजबूत असेल तर तुमचं मन नियंत्रणात राहतं. त्याचबरोबर समाजात मान सन्मान मिळतो, पदप्रतिष्ठा मिळू लागते. पीठ मळताना त्यामध्ये चिमूटभर साखर आणि थोडेसे तूप नक्की घाला. तूप आणि साखर या दोन्हीही वस्तू शुक्राच्या कारक आहेत आणि माता लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आहेत. या दोन वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि त्यामुळे लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तुम्हाला शक्य असेल तर ह्या दोन वस्तूबरोबर तुम्ही थोडंसं केशर देखील यामध्ये टाकू शकतात.
केसर देखील माता लक्ष्मीला प्रिय आहे. दररोज हा उपाय केल्यास त्याचं फळ निश्चितच लवकरात लवकर मिळते. काही कारणास्तव दररोज करणे शक्य नसेल तर सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी नक्की करा. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे, या दिवशी करणे देखील उत्तम ठरते. तुम्ही सातत्याने हा उपाय केला तर तुमच्या घरातील आजारपण, भांडणे सर्व दूर होतात. नकारात्मक ऊर्जा देखील घरातून निघून जाते. तर घरातील लक्ष्मीने हा उपाय नक्की करा आणि तुमच्या घरामध्ये नक्कीच बदल पडेल. शंभर टक्के तुम्हाला याचं फळ मिळणारच आहे. कारण घरातील लक्ष्मीने हा उपाय केला तर घरामध्ये लक्ष्मी आपोआपच येणार, तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या देखील दूर होणार. तुम्हाला जर हा उपाय नक्की आवडला असेल तुम्ही करून पहा आणि आवडलाच असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.